हाय, हॅलो, नमस्कार. सगळ्यात पहिल्यांदा तर आपल्या यूट्यूब चॅनलवरती आणि आपल्या चॅनलवरच्या नवीन एका व्हिडिओमध्ये तुम्हा सगळ्यांचं खूप खूप मनापासून स्वागत करते आणि आशा करते की तुम्ही सर्वजण खूप जास्त आनंदामध्ये आणि मजेमध्ये असाल. तर आजचा हा आपला जो ब्लॉग आहे ना तो खूप जास्त म्हणजे इंटरेस्टिंग होणार आहे आणि सोबतच तुम्हाला देखील खूप जास्त आवडणार आहे, कारण आजचा जो आपला ब्लॉग आहे ना तो आपला shopping च्या रिलेटेड आहे. आणि आता तुम्ही म्हणाल की shopping कशाची, तर हो, आता आपले गणपती बाप्पा जवळ येत आहेत, तर आपण आता ना गणपती बाप्पाच्या डेकोरेशनची जी काही shopping असते किंवा जे काही मटेरियल आपल्याला लागतं ना त्याची shopping आम्ही केलेली आहे. आणि आम्ही काय काय shopping केली ना मी ते सगळं तुमच्यासोबत शेअर करणार आहे. पण त्या अगोदर एकच सांगते की आम्ही shopping चा ब्लॉग नाही बनवू शकलो, कारण मंडईमध्ये आणि रविवार पेठेमध्ये ना खूप जास्त गर्दी होती आणि आम्ही दोन्ही मुलांना घेऊन गेलो होतो, कारण घरी त्यांना सांभाळण्यासाठी कोणीच नाहीये आणि गर्दीमध्ये ना त्यांना कुठं खाली पण सोडता येत नव्हतं, त्यामुळे आम्हाला ब्लॉग वगैरे काहीच बनवता आला नाही shopping करतानाचा. त्यामुळे म्हटलं चला shopping करतानाचा नाही तर आपण जी काही shopping केली आहे ना त्याचा तर नक्कीच एक हॉल किंवा ब्लॉग व्हिडिओ बनवूयात आणि तुमच्यासोबत शेअर करूयात, जेणेकरून ना आम्ही केलेली जी काही shopping, जी काही बाप्पाची खरेदी आहे ना ती तुम्हाला देखील पाहता येईल आणि त्याप्रमाणे ना तुम्हाला देखील ठरवता येईल की आपल्याला कशा प्रकारचं डेकोरेशन वगैरे करायचंय. कारण आणखी गणपती बाप्पा यायला ना खूप जास्त टाइम आहे. तुम्ही गौरीसाठी देखील shopping करू शकता, पण आमच्याकडे ना गौरी नसतात, फक्त गणपती बाप्पा असतात, त्यामुळे आम्ही फक्त गणपती बाप्पाच्या डेकोरेशनची shopping केली आहे. तर चला मी तुम्हाला ना आजच्या ब्लॉगमध्ये दाखवते की नक्की काय काय shopping केली आहे. जी आम्ही shopping केली आहे ना ती पूर्ण म्हणजे अगोदरच ठरवलेलं होतं की आपल्याला डेकोरेशन वगैरे कशा प्रकारे करायचंय आणि मग त्याच्यानुसारच आम्ही सगळी काही shopping केली डेकोरेशनची वगैरे. आता तुम्ही देखील जर एखादी थीम वगैरे ठरवलेली असेल ना तर तुम्ही त्याच्यानुसार shopping करा आणि मी जे तुम्हाला दाखवणार आहे ना त्याच्या किमतीवरून किंवा ते जर तुम्ही बघितलं ना त्याच्यावरून तुम्हाला नक्की आयडिया येऊ शकते की आपल्याला देखील अशा प्रकारचं डेकोरेशन वगैरे करायचंय. तर चला तर मग आता जास्त वेळ वाया न घालवताना आम्ही काय काय shopping केली आहे ते मी तुम्हाला दाखवते. आम्हाला जे आपण म्हणजे काय करतो स्टँड वगैरे बनवतो ना गणपती बाप्पाचं, तर तसं स्टँड आम्हाला बनवायचंय आणि ते रेडीमेड घ्यायला गेलं ना तर आम्ही बघितलं तर ते खूप जास्त कॉस्टली सांगत होते. जवळजवळ ना आता आम्ही जे म्हणजे मटेरियल आणले ना त्याचं जर रेडीमेड स्टँड घ्यायचं म्हटलं ना तर ते जवळजवळ 1000 ते 1200 रुपयाला सांगत होते. त्यामुळे आम्ही काय केलं ना अशा प्रकारचे जे आपल्याला स्टोअरमध्ये पाईप वगैरे भेटतात ना तर ते पाईप आणले आणि त्याला जॉईन करण्यासाठी ना हे असे जॉईनर भेटतात टी शेपचे, ते आणले. आणि मग घरी आल्यानंतर ना बघा मिस्टरांनी ना अगदी व्यवस्थित बघा त्याला कट वगैरे केलं. मग मी आणखीन दुसरं पण तुम्हाला दाखवते. तर हे बघा हे अशा प्रकारे कट वगैरे केले आणि आता हे ना असं स्टँड वगैरे ना आम्ही जॉईन करणार आहे, जेणेकरून आपल्याला जो काही शेप पाहिजे ना तर तो आपल्याला एकदम व्यवस्थित आणि रेडी होईल. त्यामुळे आम्ही हे ना जे रेडीमेड स्टँड भेटतं ते घेतलं नाही, म्हटलं कशाला 1000-1200 रुपये घालवायचे. त्यामुळे आम्ही ना असं पाईप आणि हे जे जॉईनर आहेत ना ते घेतले आणि त्यांचंच आता घरीच माझे मिस्टर आहेत ना ते स्टँड बनवणार आहेत. तर बघा हे जे आहे ना ते आम्हाला विथ जॉईनर आणि हा पाईप सगळं मिळून ना जवळजवळ फक्त 300 रुपयामध्येच पडले आणि हेच विकत घ्यायला आम्हाला रेडीमेड जवळजवळ त्यांनी 1000 ते 1200 रुपये सांगितलं होतं, त्यामुळे आम्ही हे आणले. आता हे होणार आहे गणपतीचं जे आपल्याला स्टँड बनवायचं आहे ना डेकोरेशनसाठी, त्याच्यासाठी म्हणून हे यूज करणार आहे. आता बघा म्हणजे रेडीमेडमध्ये आणि आपण स्वतः घरी बनवणार त्याच्यामध्ये किती जास्त फरक येतोय. त्यामुळेच म्हटलं आता हा हॉल व्हिडिओ ना तुम्हाला खूप जास्त उपयोगी पडेल, कारण बघा इथंच बघा आपले जवळजवळ ना 700-800 रुपये वाचतात. त्यामुळे हे अशा प्रकारे आपण घरी मटेरियल आणून देखील रेडी करू शकतो जर तुम्हाला येत असेल तर. त्यानंतर बघा आता हे झालं स्टँडसाठी. त्यानंतर बघा आता आपल्याला डेकोरेशनचे फ्लॉवर्स वगैरे लागतात ना, तर त्याचं डेकोरेशन करण्यासाठी अशा प्रकारचा फोम वगैरे लागतो. तर हा फोम आता रेडीमेड आपल्याला काय होतं दुकानामध्ये ना, ते रेडीमेडच फुलं वगैरे लावून आपल्याला देतात आणि ते खूप कॉस्टली जातं, म्हणजे जवळजवळ त्याची स्टार्टिंगच 600-700 रुपयापासून होती. मग म्हटलं आपण हा फोम घेऊयात आणि जे दुसरं डेकोरेशन आहे ना ते देखील घेऊयात, जेणेकरून काय होईल आपलं स्वस्तात डेकोरेशन होईल आणि आपल्याला जसं पाहिजे ना तसं करता येईल. त्यासाठी मग हा फोम आणलाय फुलं फ्लावर्स वगैरे लावण्यासाठी. तर हा फोम आम्हाला ना I think हा 50 रुपयाला पडलाय. आता बघा तुम्हाला याच्यापेक्षा मोठा पाहिजे असेल मोठा घेऊ शकता, छोटा पाहिजे किंवा वेगवेगळ्या आकारामध्ये देखील तिथं होते. तुम्हाला जे काही पाहिजे ना तर तुम्ही तिथून बाय करू शकता. ज्यानुसार तुम्हाला लहान मोठी साईज आहे किंवा जे काही डिझाईन्स वगैरे आहेत ना त्याच्यानुसार याची जी प्राइस आहे ती चेंज होत होती. तर हे मला 50 रुपयाला पडले. आता त्यानंतर बघा, त्यानंतर मी तुम्हाला दाखवते. त्यानंतर बघा आता गणपती बाप्पा बसवणारे म्हटल्यानंतर त्यांना विराजमान करण्यासाठी खाली काहीतरी पाहिजे ना, म्हणून ना अशा प्रकारचं जे आसन असतं ना आता ते मी घेतलेले. आणि याच्यामध्ये ना भरपूर साऱ्या व्हरायटीज होत्या आणि भरपूर सारी क्वालिटी देखील होती. म्हणजे आता तुम्हाला जर चौरंगाला पाहिजे असेल तर चौरंगाची होती, ही पाटाच्या आकाराची, किंवा जर याच्यापेक्षा छोटी पाहिजे असेल ना तर छोटी देखील होती. म्हणजे ज्याच्यावर कशावर तुम्ही गणपती बाप्पांना विराजमान करणार आहे ना त्यासारखे प्रत्येक साईज तिथे अवेलेबल होती. तर मला ना पाटाच्या साईजचं पाहिजे होतं म्हणून मी हे पाटाच्या साईजचं घेतलंय. तर ह्याची किंमत ना मला 100 रुपयाला पडलं. म्हणजे ते ना असे सांगत होते 120 140 वगैरे, पण आपण जर बार्गेनिंग वगैरे केली ना तर ते थोडंफार कमी करतात. तर कमी करून ना आम्हाला हे 100 रुपयाला भेटलंय आणि त्यामुळे मग ते गणपती बाप्पांना विराजमान करण्यासाठी ना हे एक घेतलेले. त्याच्यानंतर बघा आता ना आपण ज्यावेळेस गणपती बाप्पा बसवतो ना तर त्यांना फळं वगैरे आपण ठेवतो ना, तर फळं ठेवायला आपल्याला साध्या प्लेटमध्ये छान नाही वाटत, म्हणून ना मी ही एक छोटीशी अशी टोपली टाईप प्लेट घेतली आहे. बघा दिसायला किती सुंदर दिसतीये, एकदम हलकी फुलकी आहे, म्हणजे अशी जास्त काही जड वगैरे नाहीये. आणि ही जी आहे ना तर ती खूप कॉस्टली सांगत होते, म्हणजे I think ना हा मला वाटते ते ना 80 रुपयाला 2 वगैरे असे काहीतरी, 100 रुपयाला 2 का 80 रुपयाला 2 असं सांगत होते. पण त्यांना थोडंसं बार्गेनिंग केल्यानंतर ना त्यांनी ही मला एक 30 रुपयाला दिली आहे. तर मला असं वाटतंय की 30 रुपयाच्या मानाने खूप छान आहे आणि दिसायला देखील बघा किती सुंदर दिसतीये, तुम्ही इथं बघू शकत असाल. आणि यामध्ये फळं जर ठेवली ना तर खूप छान वाटेल. आता हे नक्की तुम्ही घेऊ शकता जर तुम्हाला पाहिजे असेल तर. त्यानंतर बघा त्यानंतर लाईटमध्ये देखील आम्ही काहीतरी घेतलंय. तर लाईटमध्ये ना आमचं म्हणजे असं पर्टिक्युलर ठरलंय की डेकोरेशन कशा प्रकारचे करायचं, त्यामुळे ना आम्ही अशामधून लाईट घेतली आहे. हे बघा ही जी अशी लाईट असते ना, जी की अशी आपल्याला चिटकवता वगैरे येते व्यवस्थित, अशी भिंतीला जरी चिटकवायचं म्हणलं तरी चिटकवता येते आणि डेकोरेशनमध्ये कुठं जरी चिटकवायची म्हणलं ना तर ते चिटकवता येते. तर अशा प्रकारची ना आम्ही लाईट घेतली आहे. तर ही ना जवळजवळ आम्ही 5 मीटर एवढी घेतली आहे, म्हणजे पूर्ण डेकोरेशनला ना एकदम व्यवस्थित अशी पुरेल. आणि ही जवळजवळ आम्हाला 40 रुपये मीटर एवढ्याने भेटली आहे. आणि आता ही 40 रुपये मीटरनी आणि त्यासोबतच ना हे कनेक्टर वगैरे जे असतात ना ते आपल्याला कनेक्ट करायचे एक्स्ट्रा चार्जेस लावते. असं मिळून ना बघा 40 मीटरने ना आम्ही 5 मीटर घेतली आहे आणि कनेक्टरचे ह्याचे वेगळे पैसे लावले त्यांनी जवळजवळ 40 ते 50 रुपये, असे मिळून 200 ते 250 रुपयाची ही आम्हाला लाईटिंग पडलेली आहे. तुम्हाला पण अशी लाईट हवी असेल ना तर नक्की घ्या, खूप छान दिसते. याच्यातून मी ना स्काय ब्लू म्हणजे एकदम लाईट ब्लू टाईपचा शेड घेतलाय. याच्यामधून खूप साऱ्या व्हरायटीज होत्या आणली.
ही एक लाईट
आणि त्यानंतर ना अशा प्रकारची एक लाईट आणली आहे. हे बघा, हे ना असं म्हणजे याला ना पानं वगैरे आहेत आणि याच्यामध्ये ना लाईट लावते. आता मला ना इथं लावून नाही दाखवता येते, पण हे ना पडदा टाईप आहे, म्हणजे जवळजवळ ना आपण जर तुम्हाला गणपतीच्या बॅक साईडला जर लावायचं असेल ना तर हे ना खूप छान आहे. याच्यामध्ये ना मध्ये मध्ये ना पानांमध्ये अशी लाईट लागते, तुम्ही इथं बघा, इथं तुम्हाला दिसत असेल है ना. तर इथं ना बघा अशी पानांमध्ये लाईट आणि ही लावलं ना तर इतकं छान दिसतंय ना, कारण याच्यामध्ये ना लाईट ना जवळजवळ येलो कलरची आणि ते खूप छान दिसतंय. हे डेकोरेशनसाठी ना खूप सुंदर आहे, मला सगळ्यात जास्त ना हेच आवडलंय. आणि ह्याची प्राइस जवळजवळ आम्हाला ना 200 ते 250 रुपये पडली आहे. तुम्ही आणखी थोडंफार बार्गेनिंग करून कमी जास्त करून घेऊ शकता, पण हे खूप सुंदर आहे, मला खूप जास्त आवडली. आणि ह्याचे ना आपण नंतर देखील यूज करू शकतो. त्याच्यानंतर ना बघा, त्याच्यानंतर हे ना कापड आणलंय, म्हणजे ना आम्हाला टेबलावरती टाकायला पण पाहिजे होतं आणि जी बॅक साईड असते ना तर बॅक साईडला लावायला पण पाहिजे होते, म्हणून ना अशा प्रकारचं ना नेटचं फॅब्रिक आणले. तर हे जवळजवळ ना 5 मीटर एवढं फॅब्रिक आहे आणि हे 5 मीटर फॅब्रिक ना मला वाटते 150, हा 180 रुपयाला 5 मीटर असं पडले. म्हणजे बघा जवळजवळ ना 30-35 रुपये मीटरने असेल, पण हे पूर्ण पॅकच होता 5 मीटरचा, तर तो पूर्ण पॅक आम्हाला 180 रुपयाला असा पॅक भेटलाय. आणि खूप छान आहे हे कापड, मागं देखील आपण टाकू शकतो किंवा जर टेबलवरती वगैरे जर अंथरायला पाहिजे असेल ना तर ते सुद्धा खूप छान आहे. हे पूर्ण 5 मीटर आहे आणि खूप छान स्वस्त पण पडले, त्यामुळे हे घेतले. त्यानंतर बघा, त्यानंतर ना आता ना डेकोरेशनसाठी घेतले. आता डेकोरेशन फुलांचं करणार आहे आम्ही, आमची थीम फुलांची आहे. तर फुलांमध्ये ना ही बघा, ही जी आहे ना तर ही गुलछडीच्या अशा माळा आहेत म्हणजे, आणि त्या आम्हाला ना थोड्या थोड्या पाहिजे होत्या, पण आम्हाला लूजमध्ये फ्लावर्स भेटले नाही म्हणून आम्ही ह्या माळा घेतलेत. आता याच नंतर लूज करून ना याच वेगळ्या प्रकारे डेकोरेशन करणार आहे. तर बघा ह्या ज्या माळा आहेत ना गुलछडीच्या खूप सुंदर आहेत, म्हणजे ह्याच पाहिजे होत्या आम्हाला, पण आम्हाला लूजमध्ये पाहिजे होतं, पण ते भेटले नाही म्हणून हे असं घेतले आम्ही. आणि हे बघा ना, हे जवळजवळ आम्हाला 40 रुपयाला एक अशी पडली आहे. त्यानंतर बघा ह्या अशा प्रकारच्या ना घंटा घेतलेत. आता ह्या मी तुम्हाला एक ओपन करून दाखवते.
हे बघ, ह्या अशा प्रकारचं ना डेकोरेशनसाठी घेतले. ही खाली घंटा आहे अशी सेपरेट आणि ना ही वरती अशी माळ आहे. तर ह्या आम्ही दोन कलरमध्ये घेतले. हा एक कलर आहे आणि त्यानंतर गोल्डन, म्हणजे एक गोल्डन मधून घेतली आणि एक सिल्वर मधून घेतली. बघा किती छान दिसतंय हे. आणि ज्यावेळेस आपण डेकोरेशन मध्ये यूज करू ना त्यावेळेस तर खूप जास्त सुंदर दिसेल. तुम्ही घेऊ शकता. साईज देखील कमी जास्त आहे याच्यामध्ये. तर आम्ही ना जवळजवळ हे एक डझन एवढं घेतले. हे ना एक डझन एवढं पॉकेट घेतले तर एक डझन ना आम्हाला 180 रुपयाला एक डझन पडले. आणि ह्याच्यामध्ये खूप जास्त प्राइस सांगतात पहिल्यांदा की 250 रुपये डझन, 300 रुपये डझन, पण बार्गेनिंग केल्यानंतर ना हे आम्हाला जवळजवळ 180 रुपयाला 12 पीस पडलेत आणि ते खूप छान दिसते. आता त्यानंतर आम्ही काय घेतले तर त्यानंतर ना फुलांची shopping केली. तर फुलं मी दाखवते तुम्हाला. हा तर ना हे बघा अशा प्रकारचे फुलं घेतलेत, कारण आता आम्ही ठरवून गेलो होतो एक, म्हणजे आम्हाला ना रेड कलर मध्ये डेकोरेशन करायचं होतं पूर्ण, म्हणून आम्ही रेड फ्लॉवर घ्यायसाठी गेलो होतो. पण आम्हाला रेड मधून काही म्हणजे ते कलर व्यवस्थित वाटत नव्हते असे फ्रेश वगैरे, म्हणून ना थांब बाबू, थांब थांब, माझं झालं फोडते 2 मिनिटं थांब. आणि मग ना आम्हाला हा कलर आवडला, कारण आमची ऑल आहे ना ते व्हाईट कलरची आहे आणि त्याच्यावरती ना हे फुल इतकं सुंदर दिसतंय ना, त्यामुळे आम्ही ना म्हटलं आता आपण थीम चेंज करू आणि अशा प्रकारचं डेकोरेशन करू, म्हणून ह्या अशा प्रकारची फुलं आणलेत आम्ही. आणि ही फुलं बघा जवळजवळ ना खूप जास्त फुलं आणलेत, कारण आम्हाला डेकोरेशन थोडंसं जास्त करायचंय, त्यामुळे असे ना पॅकेट्स भेटतात. तर आम्ही असे 2 पॅकेट्स आणलेत आणि एका पॅकेटमध्ये ना जवळजवळ 100 फुलं आहेत आणि आम्हाला एक पॅकेट आहे ना ते I think 300 रुपयाला एक पॅकेट, म्हणजे ना 100 फुलांचं पॅकेट 300 रुपयाला भेटले, म्हणजे एक फुलला जवळजवळ 3 रुपयाला भेटले. तर ते खूप छान आहे, कारण ह्याच्यामध्ये व्हरायटी पण होती, पण ही फुले खूप सुंदर दिसते, तुम्हाला पण दिसत असेल बघा किती छान दिसते हे फुल. आणि हे फुल 3 रुपयाला एक पडलेलं आहे, तुम्हाला दाखवते मी. आता खाली ना थोडंसं पानांचं देखील डेकोरेशन पाहिजे होतं, म्हणून ना बघा अशा प्रकारचे ना सेपरेट असे लूज पानं घेतली आहेत. थांब बाबू, ही लूज पानं घेतली आहेत अशी, आणि आम्हाला ना लूज पानांमध्ये खाली म्हणजे गणपती बाप्पांना जिथं बसवणार आहे ना तिथं असं लूज पानांमध्ये फुलांचं डेकोरेशन करायचं, त्यामुळे अशी लूजमध्ये ना पानं घेतले डझनवरती. तर जवळजवळ ना ही हा जो 2 डझनचा पॅक आहे, तर 2 डझनचा पॅक आम्हाला 60 रुपयाला बसलाय. म्हणजे बघा 60 रुपये म्हणजे ना 30 रुपये डझन ही पानं भेटलेत, म्हणून हे 2 डझनचा पॅक घेतलाय, जेणेकरून ना खाली गणपती बाप्पांना जिथं विराजमान करायचंय ना तिथं आम्ही हे डेकोरेशन करू शकतो. हे बघा हे ना हे फ्लावर्स घेतलेत बघा, हे किती छान आहेत. तुम्ही म्हणाल आता सगळं पर्पल कलरमध्ये का घेतले, तर यावेळेस आमची जी थीम आहे ना ती पर्पल कलरची आहे आणि त्यामुळे आम्ही सगळं काही पर्पलमध्ये घेतलंय. आणि हे फ्लावर बघा खूप इतके सुंदर दिसतात ना, आपण घरामध्ये पण असे लावू शकतो, त्यामुळे हे पाठीमागं बॅकग्राऊंडला लावण्यासाठी घेतलेत. बघा ह्याचा कलर ना खूप सुंदर आहे, असं बघितल्यानंतर समजतोय. आणि हे आम्ही 1 डझन घेतले, तर हे ना सांगताना 250 रुपयाला 1 डझन असं सांगत होते, पण बार्गेनिंग करून ना नंतर त्यांनी हे 180 रुपयाला 1 डझन दिले पूर्ण, त्यामुळे हे 1 डझन घेतले, कारण हे ना बॅकग्राऊंडला खूप जास्त सुंदर दिसणार आहे. आता हे सगळं ना डेकोरेशनचं झालं. आता याच्यामध्ये ना आणखी थोडंफार काहीतरी राहिले आणि ते ना आता आम्ही नंतर घेऊ.
तर आता हे फक्त गणपतीच्या डेकोरेशनचं झालं. आता गणपती बाप्पासाठी जे काही लागणार आहे ना, म्हणजे माळा वगैरे गळ्यातली, तर ती जेव्हा केव्हा गणपती बाप्पा आम्ही घेऊ ना त्यावेळेस त्याच्यासोबतच घेऊ, कारण आता गणपती बाप्पाची साईज किती होणार आहे वगैरे काही माहित नाहीये, त्यामुळे आम्ही ते काही घेतलेलं नाहीये. तर ते जेव्हा गणपती बाप्पा घेऊ ना तर तेव्हा गणपती बाप्पाच्या सोबतच घेऊ. तर अशी डेकोरेशनचं सगळं काही आम्ही घेतलेले मटेरियल. आणि त्याच्यामध्ये ना मग नंतर पूजेच्या साहित्यासाठी काय म्हणजे थोडंफार घेतलेले, म्हणजे अशा प्रकारे वाती वगैरे घेतलेत आणि सोबतच कापूरचा पॅक, कारण आपल्याला गणपती बाप्पाची आरती करायला ना कापूर वगैरे लागतो, त्यामुळे मग हा कापूरचा पॅकच घेतलाय पूर्ण. तर हा मला ना 100 रुपयाला पूर्ण 100 ग्रॅमचा पॅक पडलाय. असं घेतलं तर ना मग ते छोटे छोटे डब्बे वगैरे भेटतात, म्हणून ना हेच घेतले. तर हा पॅक पूर्ण ना 100 रुपयाला भेटलाय. आणि जे वाती मी तुम्हाला दाखवलं ना तर त्या वातीना 5 रुपयाला पॅकेट असं पडलंय, म्हणजे ह्या 10 रुपयाच्या 2 वाट्या. आणि हा जो मागं पसारा दिसतोय ना हा हे देखील shopping च आहे, पण ही वेगळी shopping आहे. जर ती तुम्हाला बघायची असेल ना मला कमेंटमध्ये सांगा, मी ती देखील shopping तुम्हाला नक्की दाखवण्याचा प्रयत्न करेन. ती जी shopping आहे ना ती मुलांची वगैरे किंवा माझी अशी पर्सनल shopping केलेली आहे. मी आजच्या shopping मध्ये फक्त बाप्पाच्या जे डेकोरेशन आहे ना त्याचीच दाखवली आहे. चला तर मग आमची गणपती बाप्पाच्या डेकोरेशनची shopping तुम्हाला कशी वाटली हे देखील मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडली असेल तरी सांगा, नसेल आवडली तरी सांगा, आणि तुम्ही कशा प्रकारे गणपती बाप्पाची डेकोरेशन करणार आहे ते देखील सांगा. चला तर मग अशाच एका नवीन ब्लॉगमध्ये भेटूयात आणि तोपर्यंत आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा. तोपर्यंत बाय.